खेळ आणि इतिहास.
मनोरंजन व शारीरिक व्यायाम यांसाठी केली जाणारी कोणतीही कृती म्हणजे खेळ.
आता खेळची व्याख्या जर करायची असेल तर मनोरंजन आणि शारीरिक व्यायाम यासाठी आपण कोणतीही कृती करत असू त्या प्रत्येक कृतीला आपण काय म्हणू शकतो? खेळ म्हणू शकतो.
खेळांचा इतिहास हा माणसांएवढा जुना आहे, कारण खेळणे ही माणसाची नैसर्गिक प्रवृत्ती आहे.
आता खेळांचा इतिहास हा किती जुना आहे? तर जितके आपण जुने आहोत तितकंच खेळांचा विषय, खेळांचा इतिहास आहे. कारण खेळणं हे जेव्हापासून सुरू झालं की तेव्हापासून आपली एक सहज प्रवृत्ती, ती नैसर्गिक प्रवृत्ती आहे. म्हणून जेव्हापासून आपला हिस्ट्री म्हणजे माणसाचा इतिहास पाहून तिथूनच खेळाचा इतिहाससुद्धा काय होईल, सुरू होईल.
मानवाच्या प्रारंभीच्या काळात विविध प्रकारचे खेळ खेळले जात.
आणि प्रारंभीच्या काळात जर पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारचे खेळ होते.
शिकार हा जसा उदरनिर्वाहाचा मार्ग होता, तसाच तो खेळ व मनोरंजनाचाही एक भाग होता.
पहा, अश्मयुगामध्ये जर पाहिलं तर शिकार हा उदरनिर्वाहाचा माध्यम होता, कारण शिकार केली तरच खायला प्यायला मिळत होतं, बरोबर आहे का? परंतु पुढे पुढे जर पाहिलं तर नुसतं तो उदरनिर्वाहाचा मार्ग नव्हता, तर शिकार करणे हे खेळ आणि मनोरंजनाचा सुद्धा भाग होता.
भारतातील प्राचीन साहित्यात आणि महाकाव्यामधून द्यूत, कुस्ती, रथांच्या आणि घोड्यांच्या शर्यती आणि बुद्धिबळ यांचे उल्लेख येतात.
आणि भारतातील प्राचीन साहित्यात आणि महाकाव्यात जर पाहिलं आपण तर द्यूत, कुस्ती, रथांच्या आणि घोड्यांच्या शर्यती आणि बुद्धिबळ. तर द्यूत म्हणजे एक प्रकारे ज्याच्यामध्ये हारणारा जिंकणाऱ्याला दुसरं काहीतरी बक्षीस देईल किंवा त्याच्यामध्ये कमिटमेंट असेल की हे ना, तसं त्या खेळ कुस्ती असेल, रथ असेल, घोड्यांच्या शर्यती. आणि तुम्ही ऐतिहासिक पिक्चरमध्ये पाहिलं असेल की जुन्या काळामध्ये बुद्धिबळसुद्धा जो आहे हा फार चालायचा आहे की नाही. माहीत आहे का तुम्हाला? ते अगोदर खालचं घेऊ.
वडोदरा येथे प्रसिद्ध पहिलवान जुम्मादादा आणि माणिकराव यांची व्यायामशाळा, पतियाळा येथील क्रीडा विद्यापीठ, गुजरातमधील स्वर्णिम गुजरात स्पोर्ट्स विद्यापीठ, गांधीनगर कोल्हापूर येथील खासबाग व मोतीबाग तालीम, अमरावती येथील हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ, पुण्यातील बालेवाडी येथील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल कुस्ती व इतर खेळांच्या प्रशिक्षणासाठी प्रसिद्ध आहे.
आता खेळासाठी काही व्यायामाचे ठिकाण किंवा अकॅडमीज किंवा विद्यापीठ काही प्रसिद्ध आहेत महाराष्ट्रात. त्यामध्ये <clears throat> जुम्मादादा आणि माणिकराव यांची व्यायामशाळा ही कुठं आहे? वडोदरा. त्यानंतर क्रीडा विद्यापीठ कुठं आहे? पतियाळा. त्यानंतर स्वर्णिम गुजरात स्पोर्ट्स विद्यापीठ हे कुठलं आहे? गुजरात. त्यानंतर गांधीनगर कोल्हापूर येथील खासबाग आणि मोतीबाग तालीम. त्यानंतर अमरावती येथील हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ, पुण्यात जे बालवाडी आहे इथं श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल. हे सर्व जे ठिकाण आहेत हे खेळांचे आणि कुस्तीसाठी कसं आहे, प्रशिक्षणासाठी प्रसिद्ध आहेत. माहीत आहे का तुम्हाला?
खेळ आणि ग्रीक लोक यांचे नाते प्राचीन काळापासूनचे आहे.
आता खेळ आणि ग्रीक लोक यांचा रिलेशनशिप जर पाहिलं तर फार प्राचीन काळापासून आहे.
खेळांना नियमित व सुसंघटित स्वरूप ग्रीकांनी दिले.
आता आपल्याला माहिती आहे ऑलिम्पिकसारखे काही खेळ जे आहे आंतरराष्ट्रीय दर्जावर होत असतात. तर हे जे संघटित स्वरूप आहे है ना, तर खेळांना नियमित आणि सुसंघटित स्वरूप देण्याचं कार्य हे कोणत्या देशातील लोकांना जातं? ग्रीक.
धावणे, थाळीफेक, रथ व घोड्यांच्या शर्यती, कुस्ती, मुष्टियुद्ध इत्यादींचे सामने त्यांनी सुरू केले.
सुरुवातीच्या काळात जर पाहिलं तर धावणे, ज्याला आपण रनिंग म्हणू, थाळीफेक असेल, रथ आणि घोड्यांच्या शर्यती, कुस्ती, मुष्टियुद्ध हे सर्व सामने ग्रीक लोकांनी सुरू केलं.
प्राचीन ऑलिम्पिक ही खेळाची स्पर्धा ऑलिम्पिया या ग्रीक शहरात घेतली जात असे.
आता ऑलिम्पिक स्पर्धा तर माहीतच आहे आपल्याला, रिसेंटली पॅरिस इथं झालेलं ऑलिम्पिक आहे की नाही. तर प्राचीन ऑलिम्पिक खेळाची जी स्पर्धा आहे ती ग्रीक शहरामध्ये कुठे घेतली जायची? ऑलिम्पिया या ठिकाणी.
या स्पर्धेत भाग घेणे व विजय मिळवणे मानाचे समजले जाते.
आणि या स्पर्धेमध्ये भाग घेणं आणि त्यामध्ये मेडल वगैरे मिळवणं, कारण आज जर पाहिलं आपण ऑलिम्पिकचं एक जरी मेडल आलं तरी खूप काही डिमांड असतं त्याला, मग ते सुवर्णपदक असो, रजत पदक असो का कांस्य पदक असो. त्यानंतर आहे खेळाचे महत्त्व.
खेळाला आपल्या जीवनात महत्त्वाचे स्थान आहे.
आता निश्चितच खेळाला आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि त्यामुळे एक महत्त्वाचं स्थान खेळाला आपल्या जीवनामध्ये आहे.
जीवनातील व्यथा आणि चिंता विसरायला लावण्याचे सामर्थ्य खेळांमध्ये आहे.
खेळामध्ये एकदा बिझी झाला माणूस की त्याला त्याचं दुःख, चिंता याची काय आठवण राहते का? नाही. म्हणजे जीवनातील व्यथा आणि चिंता विसरायची असेल तर ते सामर्थ्य देण्याचं काम कोणामध्ये आहे? खेळामध्ये आहे. Sports spirit.
मनाला विरंगुळा देणे आणि मन ताजेतवाने करण्याचे काम खेळ करतात.
हां, खेळामुळं आपल्या मनाला एक काय म्हणू आपण, एक आनंद मिळतो, त्याला आपण विरंगुळा म्हणू. आणि मन हे नेहमी फ्रेश राहतं, ताजेतवाने राहतं.
ज्या खेळात भरपूर श्रम किंवा शारीरिक हालचाली कराव्या लागतात त्या खेळांमुळे खेळाडूंचा व्यायाम होतो.
आता खेळाखेळामध्ये पण फरक आहे बरं. ज्या खेळामध्ये श्रम आणि शारीरिक हालचाली जास्त असतील, जसं की फुटबॉल असेल, क्रिकेट असेल, कबड्डी असेल, तर निश्चितच खेळामुळे खेळाडूंचा काय होतं त्या ठिकाणी व्यायाम होतो, जसं की आपण आउटडोअर स्पोर्ट्स म्हणू, आहे की नाही.
शरीर काटक व बळकट बनवण्यास खेळ मदत करतात.
आता क्रिकेटमध्ये जरी पाहिलं आपण आज डाय वगैरे मारणे वगैरे, त्याला फिटनेस खूप लागतं ना, है ना. रनिंग जे असते, रनांसाठी पळणे वगैरे, तर हे शरीर निश्चितच काटक आणि बळकट होण्यासाठी खेळ मदत करत असतात.
खेळांमुळे मनोधैर्य, चिकाटी, खिलाडूपणा इत्यादी गुणांची वाढ होते.
आता तुमचं मनोधैर्य वाढतं, चिकाटी वाढते, म्हणजे काही गोष्टी तुम्ही कसं आहे असं पेशन्स न करता. आणि त्यानंतर खिलाडूपणा, म्हणजे की एकमेकांचं हार पराजय या गोष्टी ज्या असतात हे आपण शिकतो आणि ते प्रत्यक्ष जीवनामध्ये पण कामी येतं. कारण पाहिलं आपण बऱ्याच वेळेस काय होतं, काही जणांना मानसिक धक्का बसला की ते सहन करत नाही काही वेळेस नाही. आणि जर तुम्ही खेळाडूपणा तुमच्यात असेल तर निश्चितच तुम्हाला यश अपयश हे दोन्ही पचवायची काय लागते? सवय लागते, हॅबिट लागते.
सांघिक खेळ खेळल्यामुळे आपापसात सहकार्य, संघभावना वाढीस लागते आणि नेतृत्वगुणांचा विकास होतो.
सांघिक खेळ खेळलं ना आपण तर याच्यामध्ये एकमेकांना आपण काय करतो? सपोर्ट, कारण टीम म्हणून काम करत असतो आपण, बरोबर आहे का? आणि तसंच सहकार्य आपलं प्रत्येक जीवनात असेल तर आपण काय करू? अभ्यासामध्ये सुद्धा एकट्या एकट्याचा विचार न करता चला आपण ग्रुपनं कसं पुढं जाऊ, हे की नाही? म्हणजे एकमेकांना सहकार्य, संघभावना हे गुण वाढीस लागतात. आणि त्यानंतर एक कॅप्टन असतो बघा, कॅप्टन जसं टीमला घेऊन चालतो तसं आपल्यामध्ये एक काय येतं? नेतृत्व गुण येतं की आपण सुद्धा समाजाला पुढे नेऊ शकतो. म्हणजे इतके खेळाचे काय आहेत? फायदे आहेत. त्यानंतर खेळांचे प्रकार.
खेळांचे बैठे आणि मैदानी असे दोन प्रकार आहेत.
तर दोन कॅटेगरीजमध्ये घेऊ आपण त्यांना. जे रूममध्ये बसून खेळू त्याला आपण काय म्हणू? बैठे खेळ. आणि जे दुसरे आहेत मैदानी खेळ. बैठे खेळ.
बैठे म्हणजे बसून खेळायचे खेळ. उदाहरणार्थ बुद्धिबळ, पत्ते, सोंगट्या, कॅरम, काचकवड्या हे खेळ कुठेही बसून खेळता येतात.
तर बुद्धिबळ असेल, पत्ते असेल, त्यानंतर सोंगट्या, कॅरम, काचकवड्या हे सगळे खेळ कुठेही बसून खेळता येते, म्हणून त्यांना आपण बैठे खेळ म्हणू.
सागरगोटे हा बैठे खेळ प्रामुख्याने मुली खेळतात.
आणि मुलींमध्ये असणारा जो प्रमुख बैठे खेळ आहे तो कोणता आहे? सागर गोटे.
भातुकली हा खेळही लहान मुलींचा समजला गेला असला तरी त्यात घरातील सर्वजण सामील होऊ शकत.
आता भातुकली हा जो खेळ आहे ना तर लहान मुलींचा आहे, तरी घरातील सर्वजण त्याच्यामध्ये का होऊ शकतात? सामील होऊ शकतात.
विशेषतः बाहुला बाहुलीचे लग्न हा एक कौटुंबिक आनंदाचा सोहळा असे.
आणि त्यातही बाहुला बाहुलींचे जे लग्न आहे ते एक कौटुंबिक आनंदाचा सोहळाच आपण त्या खेळाला काय करू शकतो? कन्सिडर करू शकतो. त्यानंतर आहे मैदानी खेळ.
मैदानी खेळामध्ये देशी आणि विदेशी खेळ असे प्रकार आहेत. देशी खेळामध्ये लंगडी, कबड्डी, आट्यापाट्या, खो खो इत्यादी खेळांचा समावेश होतो.
आता मैदानीमध्ये दोन कॅटेगरी आहेत. जे ऑलरेडी आपल्या देशामध्ये होते त्यांना आपण काय म्हणू? देशी खेळ. आणि जे इतर देशाकडून आपण शिकलो त्यांना काय म्हणू आपण? विदेशी खेळ. तर लंगडी, कबड्डी, आट्यापट्या आणि खो खो हे सगळे खेळ जे आहेत ते देशी खेळ आहेत.
मुलामुलींमध्ये गोट्या, लगोरी, विटीदांडू, भिंगऱ्या, भोवरे, फुगडी, झिम्मा, लंगडी असे खेळ लोकप्रिय आहेत.
त्यानंतर मुलांमुलींमध्ये लोकप्रिय असणारे खेळ, त्यामध्ये गोटे असतील, लगोरी असेल, विट्टी दांडू अगोदर फार चालायचं आपण, भिंगऱ्या, भोवरे, फुगडी तर आजही चालतं, झिम्मा असेल, लंगडी, हे सर्व लोकप्रिय खेळ आहेत. माहीत आहे का तुम्हाला?
झाशीची राणी लक्ष्मीबाई यांची दिनचर्या. बाईसाहेबास शरीराचा शौक फार होता. पहाटेच उठून मल्लखांबासी जाऊन दोन घटका कसरत करून नंतर घोडा मंडळावर धरून लागलीच हत्तीवर बसून हत्तीस फेरफटका करून चार घटका दिवसास खुराकाचे खाणे व दूध पिणे करून स्नान होत असे.
आता विष्णुभट गोडसे यांच्या माझा प्रवास या पुस्तकामध्ये त्यांनी झाशीची राणी लक्ष्मीबाई यांची दिनचर्या दिली पहा. तर ज्या राणी लक्ष्मीबाई आहे ना, तर त्यांना म्हणजे शरीराचा शौक म्हणजे फिटनेस मेंटेन करण्याचा फार हे होता, कटाक्ष होता. सकाळी उठून ते मल्लखांबासी जाऊन दोन घटका कसरत करून, म्हणजे अगोदर काय करायचे ते प्रॉपर एक्झरसाईज, त्यानंतर घोडा मंडळावर धरून लागलीच हत्तीवर बसून फेरफटका, बरोबर? म्हणजे हत्तीवर बसून त्यांचं काय व्हायचं त्या ठिकाणी? फेरफटका व्हायचा. म्हणजे पहा, एक्झरसाईज पण आलं, त्यानंतर जसं आपण हॉर्स रायडिंग, एलिफंट रायडिंग म्हणतो ते पण आलं, बरोबर? आणि त्याच्यानंतर खुराकाचे खाणे आणि दूध पिणे, म्हणजे त्यांचं फक्त म्हणजे फिटनेस कसं होतं, exercise, horse riding, elephant riding आणि प्लस चारही टाईम जे एकदम क्वालिटीचं जेवण आहे की नाही, आणि दूध वगैरे पिणं, सकस आहार घेणं, अशा पद्धतीचं त्यांचं फिटनेस होतं.
विदेशी मैदानी खेळात बॅडमिंटन, टेबल टेनिस तसेच hockey, cricket, football, golf, polo इत्यादी खेळांचा समावेश होतो.
आणि विदेशी मैदानी खेळ जे आहेत त्यामध्ये प्रसिद्ध असणारे खेळ बॅडमिंटन असेल, table tennis, hockey, cricket, football हा तर जगातला सर्वात लोकप्रिय खेळ आहे पहा. गोल्फ, पोलो हे सगळ्या खेळांचा समावेश होतो.
मैदानी खेळांमध्ये धावण्याच्या शर्यती जगभर लोकप्रिय आहेत.
आणि मैदानी खेळामध्ये जर पाहिलं आपण तर जी रनिंग रेस आहे, हे की नाही, जे ॲथलीट लोक असतात तर त्यांच्यामध्ये सर्वात फेमस जर कोणता असेल, उसेन बोल्ट नाव ऐकलं असेल तुम्ही, आहे की नाही, तर जगभर असं लोकप्रिय असं खेळ आहे.
यात 100 मीटर, 200 मीटर, मॅरेथॉन आणि अडथळ्यांच्या शर्यती यांचा समावेश होतो.
हां, आता याच्यात 100 मीटर, 200 मीटर, त्यानंतर मॅरेथॉन. मॅरेथॉन तुम्ही किती घेऊ शकता, 4 किलोमीटर, 8 किलोमीटर, 20 किलोमीटर. मॅरेथॉन म्हणजे स्लो रनिंग असते. आणि त्यानंतर अडथळ्याच्या शर्यती, हे सगळ्यांचा समावेश होतो त्याच्यामध्ये.
शारीरिक कौशल्यावर आधारित मैदानी खेळांमध्ये गोळाफेक, थाळीफेक, लांब उडी व उंच उडी, पाण्यातील खेळांमध्ये पोहण्याच्या शर्यती, वॉटर पोलो, नौकानयन तसेच शारीरिक कसरतीच्या खेळांमध्ये मल्लखांब, दोरीवरचा मल्लखांब, जिम्नॅस्टिक्स इत्यादींचा समावेश होतो.
तर शारीरिक कौशल्यावर आधारित मैदानी खेळ जर पाहिला आपण तर त्यामध्ये गोळाफेक असेल, थाळीफेक, लांब उडी, उंच उडी, स्विमिंग, मायकल फेल्प्स नाव तुम्ही ऐकलं असेल, स्विमिंगमध्ये फेमस असणारा, वॉटर पोलो, नौकानयन. तसेच शारीरिक कसरतीच्या खेळामध्ये जर पाहिलं आपण तर मल्लखांब, त्यानंतर दोरीवरचा मल्लखांब आणि जिम्नॅस्टिक. जसं की इथं मल्लखांब दाखवलं पहा तुम्हाला फोटोजमध्ये, आणि जिम्नॅस्टिक जर पाहिलं आपण तर ऑलिम्पिकमध्ये याला खूप महत्त्व आहे पहा. सर्वात एक्स्ट्रीम लेवलला फिटनेस जर पाहिजे तर जिम्नॅस्टिक, म्हणजे बॉडी फोल्ड होणं खूप महत्त्वाचं आहे याच्यामध्ये. त्यामुळे तो जो प्रकार आहे तो सर्वात स्टंटवाला प्रकार आहे पहा जिम्नॅस्टिक. माहीत आहे का तुम्हाला?
श्रीमती मनीषा बाठे यांनी केलेल्या संशोधनानुसार कुस्तीसाठी पूरक असा मल्लखांब व त्यातील पकडी यांची निर्मिती उत्तर पेशवाईतील मल्लविद्यागुरू बाळंभट देवधर यांची आहे.
आता श्रीमती मनीषा बाठे यांनी काही इतिहास संशोधन केलं आणि कुस्तीसाठी जे पूरक असा मल्लखांब आणि त्यातील जो पकडी आहे तर याची निर्मिती केव्हा झाली याचं त्यांनी थोडं संशोधन केलं आणि त्यांच्या लक्षात आलं की उत्तर पेशवाईतील म्हणजे पेशवाईच्या उत्तर काळामध्ये जर पाहिलं आपण तर एक मल्ल विद्यागुरू म्हणजे मल्लखांब शिकवणारे है ना, शिक्षण देणारे जे गुरु आहेत बाळभट देवधर, तर यांनी जे आहे ही टेक्निक आणली.
बाळभट दादांना हा व्यायाम प्रकार वानरांच्या झाडावरील क्रीडा पाहून स्फुरला असेही त्यांनी नमूद केले आहे.
आणि कुस्तीसाठी जे मल्लखांब आणि पकड ही कशी असावी तर याची आयडियाज त्यांना कशी आली बाळभट देवधर यांना? तर त्यांनी झाडावरील वानरांच्या क्रीडा पाहिल्या आणि त्यातून त्यांनी प्रेरणा घेऊन त्यांनी तसं नमूद केलं की त्याच्यातून आपण ती आयडियाज आपल्याला सुचली.
साहसी खेळ, स्केटिंग आणि स्कीइंग, घसरण्याच्या शर्यती, आईस हॉकी हे खेळ लोकप्रिय आहेत.
आज जर पाहिलं आपण तर जे ॲडव्हेंचर स्पोर्ट्स म्हणू आपण तर त्याच्यामध्ये स्केटिंग हा प्रकार फार फेमस आहे पहा न्यू जनरेशनमध्ये. आणि त्यानंतर स्कीइंग म्हणजे घसरण्याच्या ज्या शर्यती असतात त्यातल्या त्यात पुन्हा जिथं बर्फ वगैरे प्रदेश आहेत अशा ठिकाणी आईस हॉकी हे सगळे खेळ प्रसिद्ध होत आहेत, लोकप्रिय आहेत.
साहसी व रोमांचकारी खेळांमध्ये प्रस्तरारोहण, ग्लायडिंग, मोटरसायकल, मोटार कार यांच्या शर्यतींचा समावेश होतो.
आणि ॲडव्हेंचर आणि एंटरटेनिंग, साहसी आणि रोमांचकारी खेळामध्ये आणखीन जर पाहिलं आपण तर प्रस्तरारोहण, ग्लायडिंग, मोटरसायकल, मोटार कार म्हणजे ह्या सगळ्या जे आहेत रेस कॉम्पिटिशन म्हणू आपण त्यांना एक नाही शर्यती, तर याचा सर्व समावेशसुद्धा खेळामध्ये होतो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण खेळांच्या स्पर्धा संदर्भात डिस्कस करू.